नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C U P S C सारख्या एक्झाम जेव्हा आपण तयारी करत असतो, वयाच्या एकविसाव्या वर्षी आपल्याला यू पी एस सी द्यायची आहे, वयाच्या एकोणाविसाव्या वर्षी आपल्याला एम पी एस सी द्यायची आहे. मग ही एक्झाम देत असताना पहिल्या अटेम्प्टमध्ये ही एक्झाम क्रॅक केली जाऊ शकते का? आता याचं उत्तर जर मी तुम्हाला हो म्हटलं तर तुम्हाला सर कसं काय शक्य आहे? सो एखादं उदाहरण कोणीतरी सेट केलेलं असतं किंवा एखाद्याने ते अचीव केलेलं असतं, याचा अर्थ त्याने जर ते अचीव केलं आहे तर आपल्यासाठी सुद्धा ते अचिवेबल आहे. फक्त हे लक्षात घ्यावं लागेल की त्याने ते अचीव करताना काय प्रोसेस राबवली होती, ती जर थोडी समजून घेतली तर कदाचित तुम्ही सुद्धा फर्स्ट अटेम्प्टमध्ये एक्झाम क्रॅक करू शकता. सर्वच करतात का? नाही. काही मुलं आहेत, काही लिमिटेड ॲडिशन असे असतात की जे पहिल्या अटेम्प्टमध्ये एक्झाम क्रॅक करू शकतात. मग आपण त्या विषयावरतीच बोलणार आहोत आज. कदाचित हा विषय न संपणार आहे, पण त्यातले काही मुद्दे जे की महत्त्वाचे, ते मुद्दे तुमच्या फक्त डोळ्याआड नजरेआड गेलेले आहेत, ते मुद्दे तुम्हाला मी समोर आणून ठेवतो. कोणते मुद्दे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया की फर्स्ट अटेम्प्टमध्ये एक्झाम क्रॅक करणारा विद्यार्थी काय नियोजन करतो, किती वेळ अभ्यास करतो आणि अभ्यास पद्धत त्याची कशी असते. ओके, आता मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी प्रमोशनल ॲक्टिव्हिटी करतोय की Ignite Academy तुम्हाला M P S C U P S सीच्या बॅचेस लॉन्च झाल्या आहेत. ऑप्शनल सब्जेक्ट पण आहे, जी एसचे डिस्क्रिप्टिव्ह सब्जेक्ट पण आपल्याकडे अवेलेबल आहे. सो प्रिलिम, मेन्स आणि इंटरसुद्धा तयारी तुम्हाला या बॅचमधून केली जाणार आहे. सो ही बॅच आपली चालू झालेली आहे, तुम्ही या संदर्भात आपल्या टीमला कॉल करू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, पूर्व आणि मुख्य एकत्रित तयारी आहे. ऑफलाईनच्या पण बॅचेस आपल्या पुणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरला चालू झाल्या आहे. प्रत्येक विषयाची वेगळी फॅकल्टी आहे, प्रत्येक विषयाच्या फॅकल्टीचा गेल्या दहा ते बारा वर्षाचा अनुभव आहे. आन्सर रायटिंग स्किल असू द्या, ऑप्शनल असू द्या, याच्यामध्ये स्कोअर कसा वाढवायचा, ह्या सगळ्याबाबत सेपरेट फॅकल्टी तुम्हाला गाईड करणार आहे. नोट्स पण अवेलेबल आहे, टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे. सो या संदर्भातले सिरीज यूट्यूबवरती चालू आहे, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये सगळ्या फॅकल्टी तुम्हाला त्यांचा टॉपिक, त्यांचा सब्जेक्ट ॲनालिसिस करून देत आहे. सो नक्की याचा फायदा होईल. आणि बॅच घेताना तुम्ही एक कोड वापरू शकता बी जी टेन नावाचा. हा बी जी टेन नावाचा कोड वापरून तुम्हाला या बॅचमध्ये डिस्काउंट पण मिळणार आहे. तर जाऊया आपण मुख्य मुद्द्याकडे. <clears throat> पहिलं तर तुमच्या डोक्यामध्ये यश आणि अपयश या संदर्भातल्या काही कन्सेप्ट त्या काढून टाका. तुम्ही अकॅडमिक इयरला हुशार असावं लागतं, अकॅडमिक इयरला तुम्ही फर्स्ट रँकर असावं लागतं किंवा रँकरमध्ये असावं लागतं. अकॅडमिक इयरला तुमचं स्कूल कॉलेज चांगलं असावं लागतं, तुमचं बॅकग्राऊंड चांगलं असावं लागतं, तुमचा अभ्यास, तुमचं अक्षर चांगलं असावं लागतं, तुमचं दिसणं चांगलं असावं लागतं, तुमचं बोलणं चांगलं असावं लागतं, असं अजिबात नाही आहे. तुम्हाला ही एक्झाम क्रॅक करण्यासाठी एक्झाममध्ये स्कोर आणायचा आहे. स्कोर जर चांगला आला तर तुमचं सिलेक्शन होणार आहे. पण स्कोर आला आणि प्लस तुमचं बॅकग्राऊंड चेक केलं जातं का नाही, तुमचं एज्युकेशन कुठून शिकला, तुम्हाला किती मार्क्स होते, तुम्ही फेल झाला होता, हे अजिबात बघितलं जात नाही. सो या कन्सेप्ट तुम्ही मनातनं अजून काढून टाका की चांगलं कॉलेज, चांगल्या गोष्टी पाहिजे तरच मी M P S C U P S C crack करू शकतो. सो ही पहिली मानसिकता तुम्ही ठेवा की मी जर तयारी केली, मी जर ठरवलं तर मी अचीव करू शकतो. म्हणून एक वाक्य मी तुम्हाला दाखवतो, हे प्रसिद्ध व्यक्तिमत्व त्यांनी म्हटलेलं, योग्य निर्णय घेण्यावर माझा विश्वास नाही, मी निर्णय घेतो आणि तो योग्य ठरवतो. सो पहिले तुम्ही ठरवा की तुम्ही हे अचीव करू शकतात, ह्या मानसिकतेत या, तुम्हाला करायचं हे ठरवा आणि मग एकदा निर्णय घेतला की तो निर्णय योग्य आहे हे तुम्हीच ठरवू शकता. बाकीच्या बाह्य घटक आहेत ते हा निर्णय बदलू शकत नाही. सो तुमच्यावर डिपेंड आहे. जर याच्यावरती तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला ना तर ही एक्झाम तुम्ही आत्तापासून प्लॅन केला तर येणाऱ्या काही दिवसामध्ये, त्या दिवसात म्हणण्यापेक्षा येणाऱ्या काही महिन्यात आणि वर्षात तुम्ही ह्या एक्झाम क्रॅक करू शकता. आता पुढे मी जे सांगतोय, उदाहरणं सांगतोय, ते उदाहरणं पण लक्षात घ्या की अशी काही उदाहरणं आहेत. आता भरपूर उदाहरणं आहेत, पण काही एक्झाम्पल जे नोन आहे चांगले आपल्याला त्यांचे उदाहरण आहे. अन्सार शेख सर आहे, वयाच्या एकविसाव्या वर्षी पहिल्या अटेम्प्टमध्ये U P S C crack केली. सृष्टी देशमुख मॅडम आहेत, त्यांनी सुद्धा फर्स्ट अटेम्प्टमध्ये एक्झाम क्रॅक केली आहे. त्यानंतर आपले एम पी एस सीमधनं पाटील सर आहेत, यांनी सुद्धा ही एक्झाम क्रॅक केली आहे. सो अशा प्रकारचे भरपूर सारे एक्झाम्पल तुम्हाला यूट्यूबवर टाकलं की बघायला मिळतील, गुगल केलं तरी बघायला मिळेल तुम्हाला. सो सगळ्यांच्या नावं सांगण्यापेक्षा मी तुम्हाला सांगतो की यांचं बॅकग्राऊंड तुम्ही चेक करा, यांच्या स्टोरी पण तुम्ही ऐकलेल्या आहेत, बॅकग्राऊंड काय होतं. अतिशय हालाकीची परिस्थिती, गरिबीची परिस्थिती असताना जर यांनी फर्स्ट अटेम्प्टमध्ये एक्झाम क्रॅक केल्या असतील तर मला वाटतं आपल्याला पण जमायला पाहिजे. का जमत नाही त्यातला थोडासा मुद्दा मी तुम्हाला एलॅबोरेट करून सांगतो. पण बिफोर that Ignite अकॅडमीकडनं सृष्टी देशमुख मॅडमचं the answer रायटिंगचं पुस्तकसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. इग्नाइटचंच पब्लिकेशन आहे, आन्सर रायटिंग स्किल आहे. यामध्ये तुम्हाला मराठीमध्ये पण आता अवेलेबल होतं आहे आणि इंग्लिशमध्ये पण ऑलरेडी अवेलेबल आहे. यासाठी तुम्ही आमच्या टीमला कॉल करून ही ऑर्डर करू शकता. आता जाऊया पुढे. बघा, यातल्या मी काही गोष्टी सांगतो तुम्हाला, काही गोष्टी मी ऑलरेडी ऐकलंय, माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये काही गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहे, सो त्या रिपीट करत नाही. जसं की कॉन्सन्ट्रेशन, एफर्ट्स, सातत्य, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ऐकल्या आहेत, पण मी थोड्याशा वेगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतोय. बघा, बरेचसे जे विद्यार्थ्यांनी एक्झाम क्रॅक केली ना, त्या एक्झाममध्ये सुद्धा त्यांनी क्रॅक कशी केली आम्ही त्या संदर्भात त्यांनी बोललेलं आहे. त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कन्सेप्ट.
तुम्ही एखादा विषय जेव्हा हँडल करतात, अभ्यास करतात, त्या विषयाचे कन्सेप्ट समजून घ्या. आपण बऱ्याच वेळेस फक्त पुस्तक संपवायचं असतं, रिव्हिजन करायची असते म्हणून रिव्हिजन करतो, पुस्तक वाचतो फक्त. पण वाचण्यापेक्षा ते किती तुमच्या ब्रेनमध्ये जातंय, किती कन्सेप्ट तुम्हाला समजले हे जास्त महत्त्वाचं आहे. सो कन्सेप्टवर भर द्या. कन्सेप्ट जर तुमची चांगली झाली तर कदाचित तो टॉपिक तुमचा, तो सब्जेक्ट तुमचा लॉंग टाइम चालणार आहे. सो परत परत रिपीट करायची गरज पडणार नाही, रिव्हिजन फास्ट होणार, कारण बारीक बारीक कन्सेप्ट तुमच्या क्लिअर झालेल्या असतात. मग आता हे कन्सेप्ट क्लिअर करायचे असेल तर तुम्हाला बेसिक काही पुस्तकं पण वाचणं गरजेचे वाटत असेल तर वाचली पाहिजे. जसं की स्टेट बोर्डची पुस्तकं एम पी एस सीसाठी वाचली पाहिजे, जे की एम पी एस सी म्हणजे महाराष्ट्र सरकारची बुक्स आहेत, ते बुक्स अतिशय सिम्पल पद्धतीने त्यांनी त्या पुस्तकात त्यांनी मांडलेले आहे कन्सेप्ट. सो जसं की सातवीचं पुस्तक आहे, आठवीचं पुस्तक आहे, दहावीचं पुस्तक आहे, या पुस्तकात दहावीच्या मुलाला समजेल, सातवीच्या मुलाला समजेल अशा भाषेमध्ये छोट्या छोट्या सेंटेन्समध्ये ते वाक्य असतात, एकदम सिंपल असतात, लगेच समजतात. सो बेसिक तुमचं क्लिअर झालंच पाहिजे. इमारत आपल्याला किती वरती बांधायची आहे ते डिपेंड करतं की तुम्हाला ती फाउंडेशन किती पक्कं आहे तुमचं, किती खाली खोदलेलं आहे. सो बेसिक महत्त्वाचं आहे आणि त्यातल्या कन्सेप्ट अभ्यास करा. न्यूमेरिकल डेटा काही ठिकाणी तुम्हाला काही ठिकाणी पाठांतर करावं लागतं, काही ठिकाणी पाठांतर करायची गरज नसते. पण विनाकारण आपण काही गोष्टी पाठांतरावरच भर जास्त देतो, कारण आपण अकॅडमिकमध्ये ते केलेलं असतं. सो तेच परत करत गेला तर रिझल्ट पण तसेच येतात, सो सो मार्क पडणार आणि सो सो तुमचा रिझल्ट येणार नाहीये. सो कन्सेप्टवरती भर द्या. आता हे मुद्दे तुम्ही नीट नोट करा, याच्यावरती सेपरेट लेक्चर पण होऊ शकतं, मी तुम्हाला नंतर सांगेल. सो कन्सेप्टवर भर द्या, लॉंग टाइम चालणारी प्रोसेस आहे. आता बऱ्याच एक्झाममध्ये म्हणजे एक्झामची तयारी करताना बऱ्याच जणांनी तुम्हाला सांगितलंय पी वाय क्यू अनालिसिस करा, अनालिसिस करा, त्याला आपण पोस्टमॉर्टम करणं म्हणतो. पी वाय क्यू अनालिसिस नेमकं कसं करतात, काय करायचं असतं, याच्यावर तुम्ही बरेचसे व्हिडिओ घेतलेत, पण शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो की तुम्हाला पी वाय क्यू अनालिसिस का करायचं, तो विषय आणि त्या विषयाचे टॉपिक, त्या टॉपिकचं वेटेज तुम्हाला कळतो. कोणत्या टॉपिकवर रिपीटेड क्वेश्चन येतात, कोणता टॉपिक एम पी एस सीच्या जो एक्झामिनर आहे त्याच्या मानसिकतेनुसार महत्त्वाचा आहे, हे समजून घ्यायचं आहे तुम्हाला. दुसरं, प्रश्नांचा पॅटर्न कळतो, म्हणजे प्रश्न कसा आहे की खालील विधानांपैकी योग्य विधाने ओळखा, मग किती विधान देतात, चार विधानं, परत खाली ऑप्शन्स, अयोग्य विधाने ओळखा, चुकीचे नसलेले विधानं ओळखा, जोड्या लावा, अशा सारखे प्रश्न येतात. म्हणजे हा पॅटर्न समजून घ्या की तुम्हाला इथे तुमच्या ब्रेनला त्या पॅटर्ननुसार विचार करायला लावायचा आहे. म्हणजे अभ्यास करत असताना मी सपोज एखादा टॉपिक घेतला, रिव्हर सिस्टम घेतला, नदी प्रणाली घेतली आणि ती वाचत असताना आयोग याच्यावरती प्रश्न कसा विचारतो, कधी कधी जोडा लावायला प्रश्न विचारतं का, नदी आणि धरणं, कधी कधी नदी आणि उपनद्यां धरणं असा जो प्रश्न येतोय का, आता लेटेस्ट येतोय, बदलता पॅटर्न आहे. कधी कधी प्रश्न विचारतात विधानात्मक प्रश्न आहे, ही इकडे वाहते तिकडे वाहत नाही. मग आता ते समजून घेताना तुम्हाला हे पण समजून घ्यावं लागेल की लेवल काय आहे. म्हणजे यामध्ये या प्रश्नाची लेवल लेवल वन आहे, लेवल टू आहे, लेवल थ्री आहे. पण लेवलनुसार तुम्हाला इथे विचार करणं गरजेचं आहे. मग लेवल समजून घेत असताना तुम्हाला लेवल वनची प्रश्न तरी एम पी एस सी विचारत नाही, तुम्हाला लेवल टू लेवल थ्री टाईपचे क्वेश्चन्स आहे. सो ही लेवल कोणती आहे? जर तुम्हाला असं प्रश्न तर विचारणार नाही, गोदावरी नदीचा उगम कुठे झाला, हा विचारेल का? नाही. मग प्रश्नाचा पॅटर्न समजून घ्या तुम्ही कसा आहे. ओके, म्हणजे अभ्यास करताना त्या पॅटर्नला धरून तुम्ही अभ्यास करणार आहात. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे की पाठांतरची खरंच गरज आहे का? विनाकारण आपण पाठांतर करत बसतो, पाठांतर विसरण्यासाठीच असतं हे आपण विसरतो, बरोबर. पाठांतर केलेल्या गोष्टी विसरून गेल्या की परत ते रिपीट करावं लागतं आपल्याला. सो कन्सेप्ट लक्षात घेतली ना तर पाठांतर करायची गरज पडणार. मी असं म्हणणार नाही की तुम्ही पाठांतर करूच नका, जिथे आवश्यकता आहे तिथेच पाठांतर करा, जिथे आवश्यकता नाही तिथे विनाकारण तुम्ही पाठांतर करून तुमचा भविष्यातला वेळ सुद्धा वाया घालवणार आहात, कारण ते रिपीट करावं लागतं. मग टॉपिकची डेप्थ समजून घ्या. म्हणजे तुम्हाला एखादा टॉपिक दिला की फिजिकल जॉग्रफी करायचं आहे तुम्हाला, किंवा तुम्हाला वातावरण करायचं आहे, एन्व्हायरमेंट करायचं आहे, किंवा तुम्हाला सॉइल सिस्टम करायचं आहे, मृदा संपत्ती करायचं आहे, मग त्यामध्ये काय डेप्थपर्यंत तुम्हाला घेऊन जायचं आहे. इथं विनाकारण तुम्ही अतिशय डेप्थपर्यंत जाता, त्याच्यात पीएच डी करून टाकता. पण अरे आयोग तुम्हाला त्या लेवलला प्रश्न विचारतं का? काय लेवल त्याची? लेवल वन आहे, लेवल टू आहे, लेवल थ्री आहे. मग त्या टॉपिकची डेप्थ समजून तो टॉपिक तेवढासा वाचा. विनाकारण अवांतर पुस्तकं, विनाकारण एक्स्ट्राचं तुम्ही तिथे नॉलेज घ्यायचं चांगली गोष्ट आहे, पण ह्या एक्झामला क्रॅक करण्यासाठी ते आत्ता महत्त्वाचं नाही आहे, तुम्ही ते नंतर घ्या. सो डेप्थ समजून घ्या प्रत्येक टॉपिकची. प्रेडिक्शन करू शकता का? म्हणजे बघा, हे सगळं ॲनालिसिस, हे पी वाय क्यू ॲनालिसिस केल्यानंतर तुम्हाला तो जो एक्झामिनर आहे त्याची मानसिकता ओळखता येते का? प्रत्येक वेळेस ओळखता येईल प्रत्येक प्रश्नाला प्रत्येक टॉपिकला असं म्हणणार नाही, पण ॲटलिस्ट त्याच्यात जवळपास पोहोचता येतं का की बाबा ह्या वर्षी ना नदी प्रणालीवरती बघ आत्तापर्यंत असे असे प्रश्न विचारलेले आहेत, मग ह्यावर सुद्धा प्रश्नांचा पॅटर्न असा असू शकतो, असा प्रश्न येऊ शकतो, ह्या पॅटर्नचे प्रश्न येणार आहेत, हे प्रिडिक्शन करता आलं पाहिजे. पण हे प्रिडिक्शन कधी जमेल तुम्हाला? जर तुम्ही पी वाय क्यूचं अनालिसिस व्यवस्थित केलं तर. येतं लक्षात. आणि मग एक्झामिनरची मानसिकता तुमच्या लक्षात जर यायला लागली, बरेच जण बघा जे असे काही विद्यार्थी आहेत की जे दरवर्षी एम पी एस सीची प्रिलिम दरवर्षी क्रॅक करतात. सर आम्हाला माहिती झालं आहे प्रिलिमला काय येतं, कशा प्रकारची एम सी क्यू याच्यात, हे आम्हाला माहीत होऊन गेलं आहे सर, त्यामुळे आम्हाला प्रिलिमची टेन्शन नाही. असे बरेचसे विद्यार्थी दरवर्षी असतात. तुम्ही ऐकलं असेल चौगुले सरांचं नाव, त्यांनी लगातार एक्झाम क्रॅक केला, त्यांना P Y prelim exam crack करणं काहीच अवघड नाही आहे. सो अशा पद्धतीने पण काही उमेदवार आहे की ज्यांना हे मानसिकता माहीत झाली की एक्झामिनर काय विचारू शकतो, कशावरनं, तर आत्तापर्यंत कशा प्रकारचे प्रश्न आलेले आहे त्याचं त्यांनी अनालिसिस प्रॉपर केलेलं आहे. नाहीतर आपल्याकडे अनालिसिस म्हणजे काय, प्रश्न बघायचं, त्याचे ऑप्शन बघायचे आणि मग लगेच चॅप्टर वाचायचं, हे समजून घ्या त्यातनं तुम्ही. ओके, तिसरा मुद्दा आहे की बरेच मुलं नोट्स विनाकारण नोट्स काढतात, म्हणजे काही तर म्हणजे अगदी फर्स्ट लाईन चालू आहे पुस्तकाची, लास्ट लाईनपर्यंत नुसते नोट्स, रंगसंगती, अंडरलाईन वगैरे काय काय काढून ठेवतात. जिथे आवश्यकता आहे तिथे नोट्स काढा, जिथे आवश्यकता आहे तिथे नोट्स काढू नका. नोट्समध्ये काय असावं तर कीवर्ड असावे. पूर्ण पुस्तकच्या पुस्तक लिहित बसू नका. शंभर पानांचं पुस्तक आणि नोट दोनशे पानांच्या, याला काही अर्थच नाही आहे. सो तुम्ही पुस्तक जर महत्त्वाचं वाटतं त्या पुस्तकात हायलाईट पण करू शकता, ते हायलाईट करा.
आणि जिथे तुम्हाला वाटतं आवश्यकता स्वतःच्या भाषेमध्ये शॉर्टमध्ये नोट्स काढणं शक्य आहे तर शॉर्टमध्ये नोट्स काढा, टॅब्युलर फॉर्ममध्ये नोट्स काढा, जे की रिव्हिजन करायला एक्झामच्या अगोदर तुम्हाला उपयोगात येऊ शकतं. आता काही गोष्टी तुम्हाला व्हिज्युअल मेमराईज करता आल्या पाहिजे. म्हणजे काय, मी जेव्हा एखादी कन्सेप्ट समजून घेते ना, माझ्यापुढे चित्र उभं राहतं. तुम्ही इतिहास वाचताना इतिहासवरती बरेचसे मूव्हीज पण आलेले आहे. मोहनजोदडो तुम्ही कितीतरी वेळा वाचला, पण तो पिक्चर पाहिला की तो पिक्चर व्हिज्युअलाइज इफेक्ट आहे, तो लवकर लक्षात राहतो. सो अभ्यास करताना तुम्ही एखादी कन्सेप्ट, एखादा टॉपिक वाचत असाल तर तो व्हिज्युअलाइज करायचा प्रयत्न करा. व्हिज्युअलायझेशनची पॉवर इतकी जबरदस्त असते की तुम्ही कधीच विसरत नाही. सो व्हिज्युअलायझेशन करा, डिस्कशन करा. आता डिस्कशन करताना पण तुमचा ग्रुप मेंबर चांगला असावा, त्याच्यावरती डिस्कशन करता आलं पाहिजे आपल्याला. डिस्कशन सुद्धा एक इमेज तयार होते आणि ती इमेज व्हिज्युअल इमेज तयार होते आणि ती लक्षात राहते मेमरीमध्ये. सो याचाही तुम्ही वापर करू शकता. विनाकारण नोट्स जास्त काढण्याच्या मार्गात पडू नका. आणि ह्या एक्झामच्या प्रोसेसमध्ये मी नेहमी विद्यार्थ्यांना वाक्य सांगतो, हे जमायकाचे हे खेळाडू तुम्हाला माहिती असेल, कमेंटमध्ये मला टाका कोण आहे. यांचं वाक्य बघा, ड्रीम्स आर फ्री, स्वप्न फ्रीच आहे, गोल्स have a cost. तुम्हाला जे मिळवायचं ना त्याला कॉस्टिंग करावं लागतं. मात्र स्वप्न बघणं सगळ्यांना फ्री आहे, कितीही स्वप्न बघा ना, पण मात्र ते मिळवण्यासाठीचा जो एफर्ट्स आहे त्याला मात्र कॉस्ट तुम्हाला पे करावे लागते. त्यात काय आहे तर पहिलं म्हणजे टाइम द्यावा लागतो, दुसरं म्हणजे एफर्ट्स, मेहनत घ्यावी लागते, सॅक्रिफायसेस काही सोडावं लागतं, सोडायची तयारी ठेवा. इंटरनेट विनाकारण मोबाईल वापरत बसू नका, मोबाईलवर विनाकारण रील्स बघत बसू नका. अँड स्वेट, घाम गाळला पाहिजे आपण. सो ह्या सगळ्या गोष्टी आता यांच्या मतानुसार ह्या तुमचे अजून काही मुद्दे आहेत ॲड करा आणि त्या गोष्टी फॉलो करा. How will you pay for your goals? तुम्ही किती पे करू शकता तुमच्या गोल्ससाठी? तुम्ही जेवढं लवकर जेवढं जास्त पे कराल तेवढा रिझल्ट लवकर येणार आहे. छान वाक्य नोट करून ठेवा आणि कामाला लागा. आता यामध्ये काय गोष्टी करायच्या नाही हे फार महत्त्वाचं आहे. दिशाहीन अभ्यास अजिबात करू नका. विनाकारण कोणीतरी सांगितलं पुस्तक घेऊन आला, पुस्तक वाचत बसला, दिशाहीन अभ्यास करू नका. याच्या पूर्वीच्या पण काही व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं आहे किंवा बरेचसे मार्गदर्शक तुम्हाला सांगत असतात की अभ्यास करताना प्रॉपर अभ्यास करा, क्वालिटीचा अभ्यास करा. मग त्यामध्ये क्वालिटी म्हणजे काय समजून घ्या. तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आणि सिलेबस व्यवस्थित बघितलाय का? प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर हा जगातला जगातला म्हटलं मी सर्वात जवळचा तुमचा मार्गदर्शक आणि प्रामाणिकपणे सांगणारा मार्गदर्शक आहे. त्याला तुम्ही नेहमी बरोबर बाळगा. म्हणजे अभ्यास करत असताना ज्या विषयाचा अभ्यास करता त्या विषयाचे पी वाय क्यू बरोबर असले पाहिजे. म्हणजे तुम्हाला गाईडलाईन मिळते की अभ्यास तुमचा योग्य चालू आहे की अयोग्य चालू आहे. सो हा एक मुद्दा महत्वाचा आहे. दिशाहीन अभ्यास अजिबात करू नका. ठरवून घ्या, प्लॅन करा आणि फॉलो करा.
त्यानंतर महत्त्वाचे फोर आर आहे. अभ्यास करताना महत्त्वाचे फोर आर आहे. पहिला आर आहे रीड, दुसरा आर आहे रिव्हिजन, तिसरा आर आहे रिकलेक्ट आणि चौथा आर आहे रिझल्ट. म्हणजे एखादा टॉपिक अभ्यास करत असताना, एखादा विषयाचा तुम्ही अभ्यास करत असाल तर फोर आर तुमच्या या अभ्यासामध्ये खूप महत्त्वाचे. प्रॉपर रीड करा. ह्या प्रत्येकाच्या पुढे तुम्ही प्रॉपर शब्द लावू शकता. प्रॉपर रीड करा, प्रॉपर रिव्हिजन करा. मग रिव्हिजन आणि रीडच्या दरम्यान बऱ्याचशा गोष्टी आहेत, मी तुम्हाला आतापर्यंत ज्या बोललो आहे त्या गोष्टी प्रॉपर करा, कन्सेप्ट समजून घ्या, तुमच्या स्वतःच्या भाषेत नोट्स लिहा आणि मग गरज पडेल तशी रिव्हिजन करा. रिव्हिजन करण्याच्या मध्ये अजून एक आहे, तुम्ही M C Q test series सोडवल्या पाहिजे, मग रिव्हिजन केली पाहिजे. आणि मग रिकलेक्ट म्हणजे काय, झालेला सगळा अभ्यास रिकलेक्ट करा. तो जसं आपल्या कम्प्युटरमध्ये आपण प्रत्येक टॉपिकनुसार फोल्डर बनवतो, त्या फोल्डरला व्यवस्थित फोल्डरमध्ये असतो, त्या फोल्डरमध्ये परत स्लाइड असतात त्या वन टू थ्री नंबरने, तसं ब्रेनमध्ये ना हे रिकलेक्ट करा आणि प्रॉपर ठिकाणी सेट करून ठेवा. आणि शेवट आहे, मग हे सगळं जर होत असेल तर रिझल्ट हंड्रेड पर्सेंट येणार आणि हा कॉन्फिडन्स तुम्हाला शंभर टक्के येणार. मग आता किती वेळ अभ्यास करावा याचा बऱ्याचशा जणांचा प्रश्न आहे की अभ्यासाला वेळ द्यायचा नसतो. तुमच्या लाईफमध्ये हा एक करिअरचा महत्त्वाचा विषय आहे, महत्त्वाचा मार्ग आहे किंवा हे अचीव करायचं आहे तुम्हाला. यासाठी टाइम कसं करायचं माहिती आहे की तुम्ही तुमच्या इतर गोष्टींना किती टाइम देऊ शकता. जसं की झोपायला सहा सात तास झोपलं पाहिजे, जेवणासाठी जे दिवसभरातनं तुम्हाला फूड जे तुम्ही जेवण नाश्ता काय करता त्यासाठी तुम्हाला दीड दोन तास पाहिजे आणि योगा किंवा एक्सरसाइजसाठी एखादा तास पाहिजे. हे जर सोडलं तर पूर्ण वेळ तुम्ही अभ्यास केला पाहिजे. मग त्याच्यामध्ये किती तास अभ्यास करावा, आता काही चौदा पंधरा वीस तास काय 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 सांगतात. मी तुम्हाला सांगतो, अभ्यास करताना ना तुम्ही ॲट ॲव्हरेज मंथली तुम्ही आठ ते नऊ तास अभ्यास केलाच पाहिजे. ॲव्हरेज म्हणतो मी, मंथली म्हटलं तुम्हाला मी. हा अभ्यास झाला पाहिजे. बरं, हे अभ्यास म्हणजे काय, तुम्हाला ॲव्हरेज महिन्याचं भरून काढायचं नाहीये. मग एका दिवशी बारा तास करतो, एका दिवशी सहा तास करतो, असं नाही चालणार. तर ॲव्हरेज म्हणजे काय, सातत्य पाहिजे तुमच्याकडे आणि दररोज करायचेच आहे हे स्वतःला सांगून टाका. पुढचे दहा महिने जर तुम्ही प्रॉपर केलं ना, गॅरंटेड आहे की तुम्ही ह्या एक्झामला फर्स्ट अटेम्प्टमध्ये क्रॅक कराल. गॅरंटेड आहे. तुम्ही विचार करा की दररोज तुम्ही जर एक तास एक्सरसाइज केली तर तुमची तब्येतमध्ये सुधारणा शंभर टक्के जाणवेल, शंभर टक्के शंभर टक्के फिट व्हाल तुम्ही. जर हे खरं वाटत असेल तुम्हाला तर दहा महिने सातत्याने अभ्यास करा, फॉलो करा, डेफिनेटली रिझल्ट तुमचा असेल. आणि शालेय जीवनामध्ये तुम्ही हुशारच हसावं लागतं असं अजिबातच नाहीये. सो आत्ता अभ्यास, आत्तापासून तुम्ही जर आठ ते नऊ तास अभ्यासाला ॲव्हरेज टाइम जर दिला आणि सातत्याने दिला, बाकी काही ऑब्स्टॅकल आले, काही प्रॉब्लेम्स आले ते बाजूला, मी फक्त फोकस्ड आहे अभ्यासामध्ये. हे जर तुम्ही दररोज फॉलो केलं तर मला वाटतं पहिल्या अटेम्प्ट तुम्ही एक्झाम क्रॅक करू शकता. आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये महत्त्वाचं काय, आपण नेहमी ऐकतो, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट.
मग आता ही जी एक्झाम आहे ती एक्झाम आता तुम्हाला रिटन स्किल करायचं आहे मेन्सला, प्रिलिमला एम सी क्यू पॅटर्न आहे. मग रिटन असेल किंवा एम सी क्यू असेल याची प्रॅक्टिस जबरदस्त केली पाहिजे. एखादा विषय वाचून झाला की तुम्ही मॉक टेस्ट द्यायला पाहिजे, एम सी क्यू म्हणा किंवा टेस्ट ज्या रिटर्नच्या असेल त्या दिल्या पाहिजे. त्या काय शिकवतात आपल्याला? त्या शिकवतात की प्रश्न कसा सोडवावा. सायकल चालवण्याबद्दलचं पुस्तक घेतलं आणि पुस्तक वाचत बसलो, अशी सायकल चालवा, ती सायकल चालवा, पाठ करून टाकलं, सगळं तोंडपाठ आहे, सायकल कशी शिकायची. पण ॲक्च्युली प्रॅक्टिकली तुम्ही बघितलं का सायकल चालवून? नाही. सो मला म्हणायचं की अभ्यास कसा करावा हे सगळं समजलं तुम्हाला, पण आता ह्या अभ्यासाचं रूपांतर रिझल्टमध्ये आणायचं असेल तर मध्ये जे आहे हत्यार आहे ते म्हणजे काय, एक्झाम, टेस्ट ती दिली पाहिजे. ती शिकवते प्रश्न कसा सोडवावा. विकनेस काय हे सांगती टेस्ट तुम्हाला की तुमच्या विकनेस तुमच्या विकनेस काय आहे, ह्या विकनेस आहे, तुम्ही लिहून काढा आणि त्याच्यावरती काम करा. विकनेसवरती काम केलं की ग्रोथ होणार आहे. कन्सेप्ट कळाली का? एखादी विषयाची कन्सेप्ट तुम्हाला प्रॉपर कळाली असेल तर तुम्ही उत्तर चांगलं लिहू शकतात किंवा एम सी क्यू चांगलं सोडू शकतात. रिव्हिजनची गरज आहे का हे पण कळतंय तुम्हाला. कन्सेप्ट कळली नाही म्हणजे रिव्हिजनची गरज आहे, उत्तर देता आलं नाही म्हणजे रिव्हिजनची गरज आहे, प्रॉपर उत्तर लिहू शकलो नाही म्हणजे उत्तराची गरज आहे. आणि टेक it positively. आणि ह्या टेस्ट देताना पॉझिटिव्ह घ्या, मला याच्यातनं विकनेस समजून घ्यायचा आहे, नाहीतर मग बऱ्याच असं होतं की अरे बापरे मला काहीच येत नाही आहे, मला जमतच नाही आहे, मला समजतच नाही आहे. नाही, टेक it positive, मला थोडंफार समजलं आहे, अजून बरंचसं बाकी आहे, परत अभ्यास करा. थोडंफार समजलं, बरंचसं बाकी, परत अभ्यास करा. या पद्धतीने तुम्ही जर ह्या टेस्टकडे बघितलं आणि हे प्रॅक्टिस केली, डेली करा, वीकली करा, तर याच्यातनं तुमची ग्रोथ हंड्रेड पर्सेंट होणार आहे. हे सगळे अनुभवाचे बोल मी तुम्हाला सांगतोय, माझे पण आणि काही अधिकाऱ्यांचे पण आहे. सो हे सगळे तुम्हाला मी तुमच्यासमोर इथे मांडलेले आहे. आता तुम्हाला बुक रीडिंग करणं आणि इंटरनेटचा वापर करण्याबाबत पण विचार करावा लागेल. जर तुम्ही ऑथरनी प्रॉपर माहिती बुकमध्ये दिली असेल तर विनाकारण इंटरनेटचा वापर टाळा. मी तर सांगतो सोशल मीडियापासून थोडं दूर राहा. गरजेचं असेल तर दिवसभरातनं एक तास फक्त सोशल मीडियाला वेळ द्या, सकाळी अर्धा तास, संध्याकाळी अर्धा तास. बाकी जास्तीत जास्त वेळ तुमच्या अभ्यासासाठी इंटरनेटचा वापर करा, पण अभ्यासासाठी करा. अवांतर रील्स आली ती पाहत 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 दोन तास कधी होतात समजत नाही. सो थोडं रिस्ट्रिक्शन टाका, अभ्यासाशी रिलेटेड गोष्टीच फक्त मी इंटरनेटवर सर्च करेल, अदरवाईज मला गोष्टी बघायची गरज नाही आहे. सो याच्यापासून थोडं दूर पण राहायला शिका तुम्ही, म्हणजे लक्षात घ्या. त्यानंतर आत्तापासून काय करावं याबद्दल मी बऱ्याचशा वेळेस बोललेलो आहे की तुमची ही प्रोसेस असते अभ्यासाची, syllabus, P Y Q, basic state बोर्डचं reading, reference book, notes आणि टेस्ट सिरीज, आणि मग पुढे रिव्हिजन. ह्या गोष्टी फॉलो करा, आत्तापासून करा. याच्यावरती मी बऱ्याचशा वेळेस बोललेलो आहे, ते व्यवस्थित बघा. आणि तुम्हाला जर वाटत असेल की मला रिझल्ट पहिल्या अटेम्प्टमध्ये आणायचा आहे तर आत्तापासून तयारी लागा, कारण दोन हजार सव्वीसची तयारी चालू झाली आहे, विद्यार्थी तयारीला लागलेले आहेत. आणि ह्या तयारीसाठी Ignite Academy च्या बॅचेस पण अवेलेबल आहे. बॅचेसवरती आत्ता आषाढी निमित्त, आषाढी एकादशी निमित्त पंचवीस टक्के ऑलरेडी ऑफ चालू आहे. सो तुम्ही ही बॅच पण सात तारखेपर्यंत घेऊ शकता. सात तारखेपर्यंत आषाढी एकादशीची ऑफर चालू आहे. इग्नाइटच्या सगळ्या कोर्सेसवरती ऑफर ट्वेंटी फाय पर्सेंट चालू आहे. सो घेऊ शकतात. आणि ऑफलाईनसुद्धा बॅचेस आपल्या पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगरला चालू आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय वाटलं या व्हिडिओमधनं? तुम्हाला गेन झालं का, काही मिळालं का, मला कमेंटमध्ये कळवा. अजून काही मुद्दे मी पुढच्या व्हिडिओत घेणार आहे, त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. असे छोट्या छोट्या मुद्द्यांवरती तुमच्याशी मी डिस्कशन करणार आहे आणि तुम्हाला ह्या गोष्टीतनं काय म्हणूया एक एक स्टेप पुढे घेऊन जाणार आहे. आणि आमची टीमसुद्धा यूट्यूबवर तुम्हाला मोफतपणे मार्गदर्शन करत आहे, ते पण व्हिडिओ तुम्ही बघत चला. आणि काही शंका असेल तर आमच्या टीमला नक्की कॉल करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.